लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की आता सिद्धूने नीलांबरीला रंगेहात चोरी करताना पकडलेलं असतं, पण नीलांबरी ही खूप धूर्त असते. ती स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ती तिच्या नवऱ्याकडे म्हणजे अधिराजकडे बोट करते आणि सगळ्यांना म्हणते की मला अधिराजनीच हे सर्व करायला सांगितलं होतं. ती त्याला डोळ्यांनी दम भरते. अधिराज बिचारा सगळ्यांसमोर मान्य करतो की हो, मी शेअर मार्केटमध्ये थोडेसे पैसे हरलो आहे आणि त्याच्यासाठी मला या पैशांची गरज होते. हे ऐकून संपतराव, रेणुका आणि आजी अधिराजला खूप बोलतात आणि अधिराज मान खाली घालून सगळं गुपचूप ऐकून घेत असतो. आता सिद्धू ती पैशांची बॅग हातामध्ये घेतोय आणि म्हणतोय की मी हे पैसे पप्पा तुम्हाला तेव्हाच देईल जेव्हा तुम्ही श्रीनिवास काकांची माफी मागायला त्यांच्या घरी जाल आणि सोबत आजीसुद्धा हवी आहे. नाईलाजाने मग आजी आणि संपतराव लक्ष्मी निवासमध्ये पोचलेले असतात. तिथं गेल्यावर असं पाहायला मिळतं आहे की सिंचना आणि संतोष, हरीश असं त्यांच्यामध्ये प्रचंड वाद लागलेला असतो. तर सिंचना आता वेगळा संसारच दुसऱ्या घरामध्ये थाटण्याचं बोलत असते आणि याचा मनस्ताप लक्ष्मीला आणि श्रीनिवासला प्रचंड झालेला असतो. त्यांची अशी भांडणं सुरू असतानाच दारावर संपतराव, आजी आणि सिद्धू आलेले दिसतात. त्यानंतर घरामध्ये आल्यावर लक्ष्मी विचारते की हा सगळा पैशांचा काय प्रकार आहे, कुठले 5 कोटी? त्यानंतर सिद्धू लक्ष्मीला झालेली सगळी हकीकत सांगतो. श्रीनिवास म्हणत असतो की संपतराव, मी तुमचा एक रुपयाही घेतलेला नाही. त्यानंतर संपतराव श्रीनिवासचा हात हातामध्ये घेतात आणि म्हणतात की श्रीनिवास, मला माफ करा, मी तुमच्यावर चोरीचा आळ घेतलात, तर आमचे पैसे आम्हाला आमच्याच घरामध्ये सापडलेले आहेत. माझा तुमच्याबद्दल गैरसमज झाला होता, तर प्लीज आम्हाला माफ करा. त्यानंतर आजीसुद्धा श्रीनिवासला म्हणते की माझ्याकडून चुकलं, मला माफ करा. आणि सिद्धूलाही त्यानंतर खूप रिकामं वाटत असतं. श्रीनिवासलासुद्धा खूप मोठ्या गुन्ह्यातनं सूट मिळाली असा फिलिंग आलेलं असतं. त्यानंतर आता संपतराव सिंचनाला या घरातल्या भांडणाबद्दल आणि या दोरीबद्दल विचारतायत. त्यानंतर सिंचनाला काय उत्तर द्यायचं हे समजत नाही. आता संपतरावांना सगळं कळालेलं असतं की सिंचनाने या घराचे 2 भाग केलेले आहेत. संपतराव आता सिंचनाला 2 पर्याय सुचवणार आहेत आणि सिंचनाला वठणीवर आणणार आहेत. काय पप्पांना घाबरून आता सिंचना पुन्हा एकत्र कुटुंब राहायला तयार होणार का हे बघणं खूप रंजक ठरेल.